राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या तारखांमध्ये राज्य निवडणूक आयोगाने बदल केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केला असून याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार याआधी पाच फेब्रुवारीला होणारे मतदान आता सात फेब्रुवारीला होणार आहे, तर मतमोजणीची तारीख सात ऐवजी नऊ फेब्रुवारी करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढविणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे या प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक राहिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे फक्त दोन आठवड्यांची मुदत वाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी अकाली निधन झाल्याचे झाल्याने राज्य शासनाने राज्यात अठ्ठावीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. राज्य निवडणूक आयोगानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना एकतीस जानेवारीला प्रसिद्ध करतील. आता सात फेब्रुवारीला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचार पाच फेब्रुवारीला रात्री दहा वाजता संपेल. संबंधित ठिकाणी नऊ फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होईल. मतमोजणी पूर्ण होऊन निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणी लागू असलेली आचारसंहिता संपुष्टात येईल, अशी माहिती निवडणूक आयोगाने दिलेली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.